लाज वाटत्या लोकांचा पाण्यासाठी फोन उचलाय, लाज वाटत्या लाज. ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय का तर बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही.
गावची येरळा नदी पाण्यावाचून कोरडी पडली. पाण्याची पातळी कमी झाली. द्राक्षबागा, ऊस व पिकं जळून गेली. पाण्यासाठी लोकांवर वनवन भटकायची वेळ आली. सरपंच म्हणून लोक पाण्यासाठी फोन करत आहेत. काय सांगू, आज येईल, उद्या येईल, येणार नाही. काय उत्तर देऊ, लाज वाटायला लागली सरपंच म्हणून घ्यायला. गावाला पाणी नाही. गावचा सरपंच असून बाहेर संडासला जावं लागतं, कारण बाथरूममध्ये पाणी नाही. हागणदारीमुक्त गाव म्हणू कसं? स्वच्छता अभियान पेटवायचं का? पावसाळ्यात आलेले नदीचे पाणी आटले. नेहमीप्रमाणे ताकारीचे पाणी येईल असे वाटले, तेही सोडले गेले नाही. नदीचे पात्र पूर्ण कोरडे पडले आहे. हजारो एकर शेती धोक्यात आली आहे. शेतकरी वैतागला आहे. मागणी करूनही पाणी सोडले जात नाही. आता लोकसभा निवडणुकाही संपल्या, आता आमची गरज संपली असं समजायचं का? आज देतो, उद्या देतो असं म्हणत अधिकारीसुद्धा टाळाटाळ करत आहेत. ताकारी योजनेचे पाणी सगळीकडे सोडले जाते, पण येरळा नदीला नाही. ही व्यथा सोशल मीडियावर मांडली आहे तुरची तासगावचे सरपंच विकास डावरे यांनी. सध्या त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणाले तासगावचे सरपंच, पहा.
लाज वाटत्या लोकांचा पाण्यासाठी फोन उचलाय, लाज वाटत्या लाज. ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय का तर बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही. हागणदारी मुक्त गाव, स्वच्छ भारत अभियान कुठे ठेवायचंय? ते काय पेटवायचंय का असलं अभियान? जानेवारी महिन्यापासून लोकांनी पाण्याची मागणी आहे इकडं, येरळेला पाणी सोडा म्हणून. जानेवारीत पत्र दिलतं. जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल गेला, मे चालला. 4 दिवसात पाणी येरळा नदीला म्हणून सांगतात. एक दिवस आड लोकांनी पाणी सोडतोय, ते पण 5 आणि 10 मिनिटं. लोकांचा पाण्यासाठी फोन आला तर फोन उचलाय सुद्धा लाज वाटते. आज तर स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही. आज सण आहे. किती वेळा प्रशासनाला सांगायचं, किती वेळा त्यांना फोन करायचा? इकडं 10 किलोमीटर वर कॅनॉलनं रस्त्यावर पाणी आहे, खाली इकडं पाणी आहे. पाणी नाही फक्त येरळा काठावरच्या गावांनाच. राजापूरला पाणी नाही, ढवळीला नाही, तुरचीला नाही, निमणीला नाही, बेंद्रीला नाही, शिरगाव कवठेला पाणी नाही अजिबात. काय केलं येरळा काठच्या गावांनी? लोकसभेचं मतदान झालं, आता आता आमची गरज नाही तुम्हाला, असंच आम्ही समजलं पाहिजे. किती वेळा मागायचं त्यांना, किती वेळा विनंती करायची? लोकांचं पाण्यासाठी फोन उचलायला लाज वाटायला लागल्या, लाज. या अंडरपॅन्ट बनायला वाढलोय का नाही, आता तर वाटते की गावातनं फिरायची लाज वाटते.
लोक अंगावची आता कापडच काढणार आहेत. पाणी सोडलं पाहिजे हो, पाणी सोडलं पाहिजे. कधी सोडणार आहे पाणी तुम्ही? एरियाला पाणी सोडा. आमच्या गावातल्या द्राक्ष बागा छाटणी झाल्या, वाळून चालले त्या. लोकांसनी अक्षरशः संडासला पाणी नाही आता. संडासला आमच्या तुरची गावात लोकांना पाणी नाही. विनंती करतोय मी मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्र फडणवीस साहेब, मी आता तुम्हालाच विनंती करतो की तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही प्रशासनाला सूचना द्या आणि येरळा नदीला लवकरात लवकर पाणी सोडा, लवकरात लवकर पाणी सोडा, ही आता मी तुम्हालाच विनंती करतोय. तुरची गावचा सरपंच विकास डावरे. धन्यवाद.